खरं तर त्या रात्री मंगळूरच्या गजबजलेल्या रस्त्यांवर सर्व काही सामान्य होतं, पण जसं घड्याळाने सात सत्तावीसचा आकडा गाठला तसं एका झटक्यात शांतता तुटली. गोळ्यांचा आवाज आणि रक्ताच्या ओघळाने शहराचा श्वास थांबला. Suhas Shetty, एक नाव जे एकेकाळी हिंदुत्वाच्या लढ्यात गर्जत होतं, ते त्या रात्री मातीत मिसळलं. त्याच्या हत्येने केवळ एका कार्यकर्त्याचा शेवट केला नाही, तर मंगळूरच्या संवेदनशील भूमीत पुन्हा एकदा अस्थैर्याची ठिणगी पेटवली. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. मंगळूरच्या शांततेला पुन्हा एकदा तडा गेला आणि यावेळी रक्त सांडलं एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याचं, सुहास शेट्टीचं. गुरुवारी रात्री जेव्हा मंगळूरच्या किन्नीपाडू परिसरात त्याची निर्घृण हत्या झाली तेव्हा संपूर्ण शहरावर तणावाचं सावट पसरलं. या घटनेने केवळ एका व्यक्तीचा अंत केला नाही, तर शहराच्या अस्थिरतेचा भुसभुशीत भूमीत पुन्हा एकदा असुरक्षिततेची ठिणगी पेटवली. Suhas Shetty एक काळचा बजरंग दलाचा कार्यकर्ता, ज्याच्यावर अनेक गुन्ह्यांचे आरोप होते, त्याच्या आयुष्याचा अंत एका निर्दय हल्ल्यात झाला. त्याच्या हत्येने मंगळूरच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात पुन्हा एकदा आंदोलन उभं केलं. ज्या परिसरात ती हत्या झाली तो बाजपे पोलीस ठाण्याच्या हद्दीत येतो आणि हेच पोलीस आता या गुन्ह्याच्या तपासात गुंतलेले आहेत. ही हत्या अचानक झाली नसावी अशी शंका आता व्यक्त होत आहे, कारण दोन हजार बावीस मध्ये फाजिल नावाच्या तरुणाची जेव्हा हत्या झाली होती तेव्हा त्यात मुख्य आरोपी म्हणून Suhas Shetty यांचं नाव पुढे आलं होतं. फाजिलच्या हत्या हिंदू कार्यकर्ते प्रवीण नेट्टारू यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी केल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे आता सुहासच्या हत्येमागे देखील सूडभावनेचा धागा असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सुहास शेट्टीवर हत्येच्या प्रयत्नाचे आणि इतर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते, परंतु त्याचा शेवट अशा क्रूर पद्धतीने होईल याची कल्पना कुणालाही नव्हती. मंगळूरमध्ये जशी ही बातमी पसरली तसतशा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या भावना उफाळून आल्या. रुग्णालयाबाहेर जमलेली गर्दी आणि त्यामध्ये दिसणाऱ्या संतापाच्या लाटाच या अस्वस्थतेचं प्रतिबिंब होतं. घटनेनंतर लगेचच भाजपचे मंगळूर दक्षिणचे आमदार वेदव्यास कामत रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाचा आढावा घेतला आणि पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. रुग्णालयाबाहेर मोठा जमाव जमल्यामुळे पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला, कारण शहरात जातीय तणाव निर्माण होण्याची शक्यता प्रबळ होती. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी मंगळूर दक्षिण कन्नड जिल्ह्यात बंदीची घोषणा केली. सर्व शाळा, कॉलेज, दुकाने आणि वाहतूक बंद ठेवण्यात आली. या निर्णयामागे लोकांच्या सुरक्षिततेचा मुद्दा महत्त्वाचा होता, कारण सुहास शेट्टीच्या हत्या प्रकरणामुळे शहर पुन्हा एकदा पेटण्याच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलं होतं. पोलिसांनी आता या घटनेचा तपास सुरू केला आहे. C C T V footage, call record आणि सुहासच्या हालचालीवरून हल्लेखोरांचा शोध घेतला जात आहे. ही हत्या केवळ वैयक्तिक वादातून झाली का, की एखाद्या संघटनेच्या अथवा कटाचा भाग होती, हे प्रश्न तपासासाठी महत्वाचे आहेत. ही हत्या एका गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या कार्यकर्त्याची असली तरी ती सामाजिक अस्थैर्य आणि राजकीय संघर्षाचं प्रतीक बनली आहे. मंगळूर शहर पुन्हा एकदा जातीय अस्वस्थतेच्या उंबरठ्यावर उभं आहे. पोलिसांच्या आणि प्रशासनाच्या प्रत्येक निर्णयावर आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेलं आहे. घटना केवळ एका व्यक्तीची हत्या नव्हती, ती एका संपूर्ण समुदायाच्या भावना पेटवणारी होती.
Suhas शेट्टीच्या हत्येनंतर निर्माण झालेला तणाव, त्यामागील पार्श्वभूमी आणि पुढील घडामोडी या सर्वांनी मंगळूरला पुन्हा एकदा अस्थिरतेच्या भोवऱ्यात लोटलं आहे. आणि आता प्रश्न फक्त इतकाच की या हिंसाचाराचा शेवट कधी आणि कुठे होणार? या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.